नमस्कार. आज अ, सायटिका ह्या आजारामध्ये एक असा सुंदर असा रिझल्ट आला आहे तर आज आपण तो जाणून घेऊयात का सायटिका ह्या आजारामध्ये पेशंटला होणारा त्रास आणि त्या त्रासामध्ये त्रासापासून त्रास मुक्तीपर्यंतचा प्रवास हे सगळं आपण पेशंटकडून जाणून घेऊयात. तर अ, नमस्कार ताई.
नमस् नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार. हे तुमच्या हातात राहू दे. तर आपल्याला तुमचं सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
बबिता रमेश माचाले.
अच्छा. आणि तुमचं गाव कोणतं?
इनामगाव.
हा?
इनामगाव
इनामगाव.
इनामगाव.
हं.
अच्छा अच्छा. आणि तालुका काय येतो?
शिरूर पुणे.
शि शिरूर पुणे. अच्छा इनामगाववरून आलेली.
हं.
बरं. काय काय त्रास होत होता ताई तुम्हाला?
पाय दुखत होते लई म्हणजे एकाएकी दुखायला लागले.
हो हो.
लई त्रास म्हणजे रडायची मी.
हो हो.
मग दौंडला नेलं मग दवाखान्यात.
हो.
दौंडवरून परत पुण्याला नेलं उरुळी कांचनला.
हो. हो हो.
आणि मग तिकडं उरुळी कांचनला एम आर आय केलं. तिथं त्यांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल.
हम्म. हम्म.
मग आम्ही म्हणलं नको ऑपरेशन करा. मग आम्हाला मोबाईलवर तुमचा पत्ता मिळाला.
हो हो हो.
मग आम्ही त्या पत्त्यावर इथं आलो.
बरोबर बरोबर.
इथं आल्यावर मला फ फरक पडला बराच लई.
अच्छा अच्छा अच्छा.
चार पाच चक्कर
हं.
आणि काय काय त्रास होत होता?
मग पायी कंबर उ असं उभं राहता येत नव्हतं ना.
हा.
आणि झोपूनच खायचं.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
उठायचंच नाही. उठलं की रडायची नुसती.
अच्छा.
झोपायचं झोपून खायचं.
अच्छा.
असं बाथरूमला जायचं म्हणलं तर जाता येत नव्हतं.
हो हो.
आंघोळ करताना पण रडायची. इतकी आरडायची ना मोठ्यानी.
अच्छा. हा.
नाही तर सगळे म्हणायचे काय झालं असं नेमकं?
हा हा.
मग असं कुणी सांगायचं इकडं न्या तिकडं न्या. जिकडं सांगा तिकडं नेलं पण फरक नाही.
बरोबर.
इथं आल्या फरक पडला मला.
अच्छा. अच्छा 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 अच्छा.
हां.
आणि ह्याच्या आधी तुम्ही काय काय ट्रीटमेंट केली होती? एक्सरे एम आर आय काही काढला होता का?
ठीक आहे ते एम आर आयच केलं तेवढं.
एम आर आय काढला होता.
हां. आणि एक्सर पण काढलं होतं ना.
हा हा.
त्याच्यात पण सांगितलं की पुढं काय दिसत नाही.
हा.
पण म्हणजे हे वा मला म्हणले की आधी विचारलं तुम्ही काय असं तंबाखू खाता का मिसरी लावता का?
हा.
त्याच्यामुळे पण त्रास होतो. म्हणलं तसं ते काहीच नाही म्हणलं सवय म्हणजे वासाला तरी उलटी होती इकडं.
बरोबर. हा. बरोबर बरोबर.
मग ते म्हणले त्याच्यामुळे पण होईल. म्हणलं ते तस तसली सवयच नाही अजिबात मला.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर मग आमचे ते आहे ना पाहुणा ते म्हणलं ऑपरेशन करा.
बरोबर बरोबर.
आम्ही म्हणलं नको.
बरोबर.
जाऊ दे म्हणलं आता ऑपरेशन मग इकडं आल्यावर मला फरक पडला
बरं बरं बरं. इथं काय काय उपचार केले तुमच्यावरती?
मग ठीक आहे हे पायाचं ते आता तुमचे नावं माहीत नाहीत ना मला.
हा. थेरपी केली.
हां थेरपी केली.
अच्छा अच्छा.
आणि त्याने मला फरक पडला आहे हां हां सुया टोचवल्या त्याने पायाचं गरम पाण्याची वाफ त्याने बरंच फरक पडला.
बरोबर बरोबर. सुई वगैरे टोचून थेरपी केली. बरोबर बरोबर. हो हो. हो हो हो. बरोबर बरोबर. हा हा बरोबर बरोबर. आनंदी आहात का नाही उपचाराने?
हा मग आनंदी म्हणजे इतका त्रास झालाय म्हणजे
आनंदी आहे ना.
हो.
आता आठवण काढली तरी रडाय यायचं इतकी बेकारी होती. मग लय हाल झालेले आहेत माझे.
बरोबर बरोबर.
म्हणजे मला वाटायचं मी एखाद दिवस जगणार पण नाही असं वाटायचं.
अरे बापरे! एवढा त्रास व्हायचा.
लय त्रास झाला.
आणि मग ते त्रासाने घरचे पण त्रासले गेले.
हम्म, घरचे म्हणजे अं, ह्यांना पण म्हणजे मुलगा रडायचा पुरी मुली रडायच्या.
अरे देवा.
सगळे रडायचे. म्हणजे मला उठताच येत नसं ना त्याच्यामुळं रडायचे सगळे.
बरोबर.
मी रडल्यामुळे मग यांना पण मी जेवले नाही की सगळे जेवत नसं.
हा.
लय हाल झाले. ध्यान असं काढलं ना पहिलं पायाचं तर इतकी अवघड म्हणजे लय बेकारी.
बरोबर बरोबर बरोबर.
असं दुखणं नाही अहो कोणाला लय अवघड.
बरोबर आहे बरोबर आहे, बरोबर.
लय हाल झाले.
बरोबर बरोबर. सरांचा अभिप्राय घेऊया. सर काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे चांगला फरक पडला आम्हाला. म्हणजे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के फरक पडला आहे.
अच्छा अच्छा. बरोबर बरोबर. आणि काय सांगू इच्छिता तुम्ही? तुमच्यासारखं कोणी पेशंट असेल तर?
नाही त्यांना आम्ही इथं इथं येण्याचाच सल्ला देऊ दुसरं काय सांगणार?
<laughs> बरोबर बरोबर.
आमचा अनुभव सांगणारच ना आम्ही.
हो हो. आणि उपचाराने आनंदी आहात.
हा आहे.
अच्छा. भावनिक अ, मुलाखत आहे. अ, भावना येत आहेत त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपण उपचार करतो. आणि नैसर्गिक उपचाराने पेशंटला परमेश्वर कृपेने चांगला आरामही पडतोय. या पद्धतीनेच आपल्यालाही जर का त्रास होत असेल एकदा निसर्गोपचार करून पहा. धन्यवाद.